आकाशवाणी नागपूर, रेवती जोशी आपल्याला ठळक बातम्या देत आहे. आपल्याला दहशतवादाचं समूळ उच्चाटन करायचंच आहे या निर्धाराचा पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी आज पुनरुच्चार केला. मन की बात या कार्यक्रमातून त्यांनी देशवासियांशी संवाद साधला. ऑपरेशन सिंदूरमध्ये भारतीय लष्करानं अदम्य साहस आणि शौर्य दाखवलं. संपूर्ण देश एक होऊन दहशतवादाच्या विरोधात भारतीय लष्कराच्या पाठीशी उभा होता. या दरम्यान जगाने बदललेल्या भारताचा नवा चेहरा बघितला. या दरम्यान जन्मलेल्या बाळांची नावं सिंदूरवरून ठेवण्यात आल्याचा गौरवपूर्ण उल्लेखही पंतप्रधानांनी केला. लहान मोठ्या शहरांमध्ये तिरंगा यात्रा काढून नागरिकांनी सैन्याप्रती आपला पाठिंबा व्यक्त केल्याचंही ते म्हणाले. आगामी योग दिवसाचा उल्लेख करून त्यांनी खेलो इंडिया क्रीडा स्पर्धांमध्ये उत्तम कामगिरी करणाऱ्या खेळाडूंचं कौतुक केलं. कागदाचा वापर आणि त्यावर पुनर्प्रक्रिया करण्यावर त्यांनी विशेष भर दिला. कागदावर पुन्हा प्रक्रिया करून आपण हजारो झाडं आणि पाणी वाचवू शकतो असा संदेश त्यांनी दिला. मधमाशांचा उल्लेख करून पंतप्रधानांनी त्यांच्या पर्यावरणात महत्त्वाची भूमिका असल्याचं नमूद केलं. मधमाशांच्या संवर्धनासाठी काम करणाऱ्या युवकांचा त्यांनी कौतुकास्पद उल्लेख केला. नक्षलवादावर अंतिम घणाघात केला जात असल्याचा उल्लेख करून ते म्हणाले की नक्षलग्रस्त भागातील जीवन आता पूर्वपदावर येऊ लागलंय. गडचिरोली जिल्ह्यातील काटेझरी गावात पहिल्यांदा बस आल्याने लोकांमध्ये आनंद आहे. त्यांनी ढोल ताशांच्या गजरात नव्या बसचं स्वागत केल्याचं पंतप्रधान म्हणाले. लोकमाता देवी अहिल्याबाई होळकर यांच्या 300व्या जयंतीनिमित्त आज Indian Institute of Management IIM Nagpur इथे तत्वज्ञानी राणी देवी अहिल्याबाई होळकर या विषयावर एकदिवसीय राष्ट्रीय परिषदेचं आयोजन करण्यात आलं असून देवी अहिल्याबाई स्मारक समिती Nagpur, Mythic Society Bengaluru, IIM Nagpur, WES Shrimati Manoramabai Mundle College of Architecture Nagpur आणि महाराष्ट्र राष्ट्रीय कायदा विद्यापीठ नागपूर यांच्या संयुक्त विद्यमाने हा कार्यक्रम आयोजित करण्यात आलाय. केंद्रीय महिला आणि बालविकास मंत्री अन्नपूर्णा देवी कार्यक्रमाच्या प्रमुख अतिथी म्हणून उपस्थित असून राष्ट्रसेविका समितीच्या प्रमुख संचालिका शांताक्का आणि IIM नागपूरचे संचालक डॉक्टर भीमराया मैत्री उपस्थित आहेत. नैऋत्य मोसमी वारे आज वेळेच्या 8 दिवस आधीच केरळमध्ये दाखल झाले आहेत. 2009 नंतर पहिल्यांदाच मान्सून इतक्या लवकर सक्रिय झाल्याचं भारतीय हवामान विभागानं म्हटलंय. या पार्श्वभूमीवर केरळ, दक्षिण कोकण, कर्नाटकाचं किनारपट्टी आणि घाटमाथा, मध्य महाराष्ट्र, गोवा आणि पश्चिम राजस्थानात रेड अलर्ट जाहीर करण्यात आलाय. महाराष्ट्रासह तामिळनाडू, कर्नाटक, गुजरात, राजस्थान, मध्य प्रदेश, छत्तीसगड, उत्तराखंड, हिमाचल प्रदेश, बिहार आणि आसाममध्ये ऑरेंज अलर्ट देण्यात आलाय. नैऋत्य मोसमी पावसासह अरबी समुद्रात निर्माण झालेल्या कमी दाबाच्या पट्ट्यामुळे राज्यात आज विदर्भ आणि कोकणासह मराठवाड्यातही मुसळधार पावसाची शक्यता वर्तवण्यात आली आहे. याबरोबरच हे ठळक बातमीपत्र संपलं. नमस्कार.